नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर सरकारी कर्मचारी साठी आताच्या घडीची मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित, आली नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 24 मार्च 2025 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. काय आहे शासन निर्णय? चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णय वजा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 24 मार्च 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार विभागीय चौकशी आज्ञावली डी मॉडेल वापरण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की विभागीय चौकशीबाबत प्रकरणे सद्यस्थितीत कळवण्यात यावी व विभागीय चौकशीच्या प्रकरणावर नियंत्रण ठेवणे शक्य व्हावे याकरता NIS मार्फत विभागीय चौकशी आज्ञावली सुरू करण्यात आली आहे. सदर आज्ञावली EHRMS या आज्ञावलीशी संलग्न करण्यात येत आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्या विरुद्ध शिस्तभंग विषयक कारवाई करण्याचे माहिती तत्काळ उपलब्ध होऊन त्याची नोंद त्याच्या सेवा पुस्तकात घेणे शक्य होईल. त्या अनुषंगाने विभागीय पातळीवर चौकशी आज्ञावली डी मॉडेल वापरण्याच्या महत्वपूर्ण सूचना पुढील प्रमाणे देण्यात आल्या आहेत. सूचना पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की विभागाकडे सुरू झालेली सर्व शिस्तभंग प्रकरण यामध्ये निलंबन, अभियोग, विभागीय चौकशी डी मॉडेल आज्ञावलीमध्ये नोंदवणे व अद्ययावत करणे अनिवार्य करण्यात येत आहे. तसेच सद्यस्थितीत डी मॉडेल आज्ञावलीमध्ये प्रशासकीय विभागाकडून गट अ व गट ब मधील अधिकाऱ्याचे प्रकरणे नोंदवण्यात येत आहेत. आता मंत्रालय स्तरावर सुद्धा गट क आणि ड मधील कर्मचाऱ्यांची यांची देखील प्रकरणे डी मॉडेल मध्ये आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावेत असेही नमूद करण्यात आले आहे. क्षेत्रीय स्तरावरील अधिकारी कर्मचारी यांची प्रकरणे देखील DE model आज्ञावलीमध्ये नोंदवण्यात यावेत असेही नमूद करण्यात आले. तसेच याकरिता प्रशासकीय विभागीय यांचे नियंत्रणाखाली खालील क्षेत्रीय कार्यालयाची NIC network त्या कार्यालयात उपलब्ध आहे किंवा कसे याची माहिती घ्यावी आणि या माहितीसह सर्व सामान्य प्रशासन विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करून सूचना दिल्या आहे व त्यानुसार संबंधित कार्यालयांना DE model आज्ञावली करिता आवश्यक असणारे लॉग इन ID उपलब्ध करून देण्यात येईल असे नमूद करण्यात आले. तसेच नोंदवण्यात आलेले कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, यामध्ये नाव, मधले नाव, आडनाव तसेच पदनाम, गट, सेवार्थ ID, शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे अनिवार्य आहे. तसेच साक्षीदाराचे सुद्धा पूर्ण नाव, नाव, मधले नाव, आडनाव, पदनाम, गट, सेवार्थ ID, शासकीय ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक, कार्यालयीन तसेच निवासी पत्ता नोंदवणे अनिवार्य आहे. तसेच पदोन्नती, दर्जा उन्नती, अकार्यकारी वेतन श्रेणीचा लाभ, कालबद्ध पदोन्नती, अशाश्वत प्रगती व योजना, वयाच्या 50-55 वर्षाचे पुनर्विलोकन, साक्षी प्रतिनियुक्ती, सेवानिवृत्ती, पारदर्शक व्हिसा, इतर सर्व शासकीय बाबीसाठी आवश्यक असणारे सर्व विभागीय प्रमाणपत्र मॉडेल आज्ञावलीमधून प्राप्त करून घेणे अनिवार्य असल्याचे नमूद करण्यात आले. करिता शासन निर्णयामध्ये हे निर्गमित केले आहे. संबंधित शासन निर्णय येथे दिला आहे, तो निर्णय संबंधित आपण वाचू शकता. मी स्क्रॉल करतो आहे. हा महत्वपूर्ण शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.